नमस्कार, तर आज आपण पालकाची नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने मस्त चटपटीत आणि टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे, तेवढीच चवीला ती अगदी भन्नाट लागते. चला तर वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी स्वच्छ निवडलेला पालक घेतलेला होता. पालक स्वच्छ आपल्याला तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे. सुरुवातीला मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला पालकाची पानं थोडा वेळ भिजत ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, जे पालकावर काही औषधं वगैरे मारलेली असतात ते सर्व निघून जातात आणि त्यानंतर पुन्हा पालक ते तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि एकदम बारीक इथे मी तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर एकदम व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊ आणि मीठ आपल्याला अगदी थोडंसंच घालायचं आहे, जास्त मीठ घालू नका. तर यावर झाकण ठेवून साधारण दहा मिनिटांसाठी आता आपण हे असंच साईडला झाकून ठेवू, जेणेकरून याला थोडंसं पाणी सुटेल. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने उभे चिरून घ्यायचे आहे. कांदा हलकासा तांबूस रंगावर परतवून घ्यायचा आहे. तर हे पहा, कांदा हलकासा तांबूस रंगावर आपला परतलेला आहे. त्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे आणि एक मध्यम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. तो देखील अगदी थोडासा मऊ होईपर्यंत आपण हे पुन्हा मिनिटभर परतवून घेऊ. दोन मीडियम साईजचे जर कांदे घेतले तर त्यासाठी आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो इथे वापरायचा आहे. तर हे पहा, मिनिटभर वाटण अगदी छान व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. तर वाटण इथे आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण जो पालक इथे साईडला ठेवलेला होता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून ठेवलेलं होतं, त्यामुळे याला थोडं पाणी सुटलेलं आहे. तर हे जे काही पाणी निघालेलं आहे हे सर्व पाणी आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे जे पाणी आहे ते तुम्ही भाजीच्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा पराठ्यामध्ये किंवा तुम्ही याचं सूप देखील बनवू शकता. तर आता ह्या पालकामध्ये आपल्याला थोडासा ठेचा घालायचा आहे. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक मिक्सरमधून फिरवून घेतलेलं होतं, त्याचा यामध्ये मी इथे ठेचा घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून बेसन घालायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे दोन चमचे बेसन पीठ घालते. जशी गरज लागेल तसं थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे, एकाच वेळी जास्त घालायचं नाही. तर दोन चमचे पीठ घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर अगदी थोडा थोडा अंदाज घेत आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. तर इथे मिश्रण मला थोडंसं सैलसर वाटतंय, तर पुन्हा यामध्ये मी एखादा चमचा यामध्ये बेसन पीठ घालून घेते. तर इथे मी चवीनुसार मीठ घालायचं विसरली होती, तर अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, कारण सुरुवातीला पण यामध्ये आपण थोडं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे नंतर थोडं कमीच वापरा. तर हे पहा, अशा पद्धतीचे इथे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचे अगदी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला सर्व पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर वाफवण्यासाठी इथे मी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे. चाळणीला आपल्याला खालच्या साईडने तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून हे पिठाचे जे गोळे आहेत छोटे छोटे ते चिटकणार नाही.
तर सर्व पिठाचे इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे वाफवण्यासाठी एका कढाईमध्ये इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून साधारण दहा मिनिटांसाठी आपण याला वाफवून घेऊ. तोपर्यंत आपण जे कांदा टोमॅटो परतवून घेतलेलं होतं ते देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकदम बारीक अशी याची मी इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे अशा पद्धतीची. तर फोडणीसाठी इथे कढाईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं कांदा, टोमॅटो, लसूण याचं ते सर्व वाटण घालायचं आहे आणि साधारण एक ते दोन मिनिट आपल्याला चांगलं तेल सुटीपर्यंत हे वाटण परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हे वाटण चांगलं असं परतवून घेऊ. तर दोन मिनटं अगदी वाटण छान व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालू. तर एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती काळं तिखट, त्यानंतर अगदी पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा धना पावडर आणि हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिनिटभर तरी यामध्ये परतवून घ्यायचे आहे तेलामध्ये. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तर मिनिटभर मसाले व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला जे काही वाटण लागलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि मिनिटभर तरी आपल्याला हे मसाले छान असे परतवून घ्यायचे आहे कमी गॅसवर. तर हे पहा, मिनिटभर परतवल्यानंतर मस्त असं मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घेते आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर जास्त पातळ ही ग्रेव्ही बनवायची नाही आहे, थोडीशी घट्टसरच ठेवायची आहे आपल्याला. तर इथे मला थोडं पाणी कमी वाटतं, मी अजून थोडं यामध्ये पाणी घालते कारण भाजी शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी लागेल. तर पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर याला एक चांगली अशी उकळी येऊ देऊ. तर भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहू. तर इथे आपण जे पालकाचे छोटे छोटे गोळे वाफवण्यासाठी ठेवले होते ते पूर्णपणे इथे थंड झालेले आहेत आणि अगदी मस्त व्यवस्थित असे ते स्टीम झालेले आहे. तुम्ही बघू शकता कुठेही चाळणीला वगैरे चिटकत नाही, अगदी इझिली ते निघून जातात. तर सर्व काढून घेऊ. तर इथे आपल्या ग्रेव्हीला सुद्धा मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर हे सर्व छोटे छोटे पालकाचे गोळे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. जेवढे तयार केलेले होते त्यातले मी सर्व यामध्ये सोडून घेतलेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर यावर झाकण ठेवते. झाकण थोडंसं उघडं ठेवायचं म्हणजे तर्री छान येते.
तर इथे मी पंधरा मिनिटे भाजी अगदी मीडियम फ्लेमवर चांगली अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त दाटसर अशी ग्रेव्ही आलेली आहे. हे पहा, इथे आपली छान अशी आगळ्या वेगळ्या पद्धतीची पालकाची ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, एवढीच याला ग्रेव्ही ठेवायची आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील बनवायची नाही आहे. चवीला अगदी मस्त भन्नाट लागते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जे लोक पालक खात नाही तर अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. चवीला अगदी भन्नाट लागते, मस्त लागते. गरमागरम चपातीसोबत भातासोबत तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.